शिवसेनेचे माजी आमदार Mahadev Babar यांना उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊत यांच्यामार्फत निरोप पाठवलेला आहे. अडचणीच्या काळात पक्ष सोडून जाऊ नका, जोमाने काम करा असा निरोप पाठवण्यात आलाय. लवकरच उद्धव ठाकरे आणि Mahadev Babar यांची भेट होण्याची शक्यता असून Mahadev Babar एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. दरम्यान अडचणीच्या काळात पक्ष सोडू नका असा निरोप उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊत यांच्या मार्फत त्यांना पाठवल्याची माहिती समोर येते. शिवसेनेचे माजी आमदार Mahadev Babar यांना उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊत यांच्यामार्फत निरोप पाठवलेला आहे. अडचणीच्या काळात पक्ष सोडून जाऊ नका, जोमाने काम करा असा निरोप पाठवण्यात आलाय. लवकरच उद्धव ठाकरे आणि Mahadev Babar यांची भेट होण्याची शक्यता असून Mahadev Babar एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत जाणार असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. दरम्यान अडचणीच्या काळात पक्ष सोडू नका असा निरोप उद्धव ठाकरे यांनी विनायक राऊत यांच्या मार्फत त्यांना पाठवल्याची माहिती समोर येते.